आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. वाहतूक पोलिसांना हातानं मारहाण करून जखमी करणारा जेरबंद. दुकानासमोर गाड्या लावल्या म्हणून दुकानदारानं चिडून त्या गाड्या ढकलून दिल्या होत्या. त्यामुळं वाहतूक कोंडी झाली होती. वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी रस्त्यावरील गाड्या दोघे पोलीस काढत होते म्हणून दोघा वाहतूक पोलिसांना शिवीगाळ करून, धक्काबुक्की करून, मारहाण करून जखमी करणाऱ्या दुकानदाराला पोलिसांनी अटक केली आहे. गणेश लक्ष्मण कदम, वयवर्ष 40, राहणार उंड्री पोलीस चौकीच्या मागे उंड्री असं त्याचं नाव आहे. याबाबत पोलीस अंमलदार उमेश राजू दाभेकर यांनी काळेपडळ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. हा प्रकार उंड्री चौकात 5:45 वाजता घडला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार उमेश दाभेकर हे अशोक मस्के यांच्यासह उंड्री चौकात वाहतूक नियमन करत होते. 5:45 वाजता एका रिक्षावाल्यानं त्यांना येऊन सांगितले की शंकर मंदिर इथं एक जण येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना शिवीगाळ करून रस्त्याच्या कडेला पार्क केलेल्या दुचाकी रस्त्यावर ढकलून वाहतुकीस अडथळा निर्माण करत आहे असं सांगितले. त्यामुळे ते अशोक मस्के यांना घेऊन शंकर मंदिराजवळ गेले. तिथं एक जण मोठमोठ्यानं आरडाओरड व शिवीगाळ करत शंकर मंदिरासमोर लावलेल्या दुचाकी गाड्या रस्त्यावर ढकलून लाता मारत होता. त्यामुळे उंड्री चौकात मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी झाली होती. फिर्यादी व अशोक मस्के हे रस्त्यावरील गाड्या काढून घेत होते. त्यावेळी गणेश कदम त्याच्याजवळ आला. शिवीगाळ करत म्हणाला, माझ्या दुकानासमोर गाड्या का लावल्या असं म्हणून त्यानं फिर्यादी यांची गचांडी पकडून त्यांच्या चेहऱ्यावर हातानं फटका मारला. तेव्हा मस्के हे त्याला समजावत असताना त्यानं फिर्यादी यांच्या शर्टच्या कॉलरवरील दोन बटणे व नेमप्लेट तोडली. मस्के यांच्या उजव्या हाताची कॉलरपट्टी तुटली. उंड्री चौकात गर्दी जमा झाली होती. त्यांना धक्काबुक्की करत व मारहाण करणाऱ्या गणेश कदम यांची समजूत घालत असतानाही तो वारंवार त्यांच्या अंगावर धावून जाऊन शिवीगाळ करत होता. तेव्हा जमलेल्या जमावानं त्याला लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. काळेपडळ पोलीस अधिक तपास करत आहेत.